Chhatrapati Sambhajinagar शहरातील छावणी परिसरातील घटनेनंतर मंत्री अतुल सावे यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी मंत्री सावे यांनी झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी असून मृत व्यक्तींच्या परिवाराला या घटनेतून सावरण्याचे बळ मिळो, तसेच राज्य सरकारच्या वतीने मृतांच्या नातेवाईकांना सर्वतोपरी मदत केली जाईल याकरिता आपण प्रयत्नशील असल्याचं सांगितलं आहे.
अतिशय दुर्दैवी घटना रात्री या कॅन्टोन्मेंट छावणी परिसरामध्ये झाली. खाली कपड्याचं दुकान होतं, वरती लोक राहत होते, पण आग लागल्यावर त्या वरच्या परिवारातील मंडळींना खाली येण्यास ही संधी मिळायला पाहिजे होती, ती खाली आग असल्यामुळे मिळाली नाही आणि त्याच्या धुरामुळे एकाच परिवारातील सगळी मंडळींचं गुदमरल्यामुळे किंवा त्या आगीच्या झळीमुळे निधन झालेलं आहे. मी महाराष्ट्र सरकारच्या वतीने आश्वासन देतो की ह्या ज्यांचं 7 लोकांचं ज्यांचं निधन झालंय, सरकारच्या वतीने ताबडतोब त्यांना मदत त्या परिवाराला मिळण्याकरता आत्ताच कलेक्टरशी बोलून त्यांना लवकरात लवकर त्या परिवाराला त्या दुर्दैवी दुर्घटना झाली त्याबद्दल त्यांना मदत मिळवून देण्याचा पूर्णपणे प्रयत्न.
Hello hello hello. Okay okay, ठीक आहे.